पहा, याच्यासोबत कढीसुद्धा खूप छान लागते. कढीही मी केलेली आहे. डाळीची आमटी आहे मिरची घालून केलेली ती आणि कढी, वा वा मस्त, खूपच लज्जतदार. बाहेर पाऊस पडत आहे आणि गरमागरम ही रेसिपी तर खूपच छान अशी लागते, तोंडाला अगदी चव येते. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपला गहू सप्ताह चालू आहे आणि आजची आपली रेसिपी ही चौथी रेसिपी आहे. आता रेसिपी कोणती याची उत्सुकता तर नक्कीच तुम्हाला असणार आहे. आजची रेसिपी खास आणि विशेष अशीच रेसिपी आहे. चला मग ती कोणती रेसिपी आहे ते आपण पाहूया आणि रेसिपीसुद्धा करूया ना. चला मग तुम्ही माझ्यासोबत किचनमध्ये. हां, एक वाटी आपण इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात मीठ घालते, हळद आहे हे, हा हिंग आहे, हे जिरं आहे, थोडंसं हातावर क्रश करून घालते असं. आणि हे गोडे तेल आहे, कच्चंच आपण घालत आहोत, एक चमचाभर गोडे तेल आहे. आता आपण हे व्यवस्थित हाताने एकजीव करत आहोत. आणि ज्या पद्धतीने चपातीची आपण कणिक मळून घेतो त्या पद्धतीने आपण हे मळणार आहोत. पहा, अगदी थोडं थोडं पाणी घालतच आपण हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मळत आहोत. हा, याच्यात एक चमचा आपण रवा घालणार आहोत. रवा आपला घालायचा विसरलेला होता. आणि हे परत मळत आहोत पाणी घालून. पहा, आपली कणिक मळून झालेली आहे. आपण आता हे 15 मिनिट कणिक ही झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटांनंतर आपण पुढची प्रोसेस करत आहोत. आता ही मी झाकून ठेवते. पहा, ही डाळ आपण शिजवून घेतलेली आहे हळद घालून. याच्यात मी ओली मिरची आहे ही याच्यात घातलेली आहे. याच्यात आपण हिंग घालत आहोत. आणि आता हे कढीपत्त्यावर आपण याला फोडणी देणार आहोत. याच्यात मीठ हे आपण घालायचं आहे. मीठ घातलेलं आहे. याच्यानंतर याच्यात आपण गरम मसाला घालत आहोत.
गरम मसाला आहे हाही घातलेला आहे आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी याच्यावर आपण आता ही फोडणी देत आहोत याला. तोपर्यंत आपलं पीठ भिजत आहे. पातेल मी तापत ठेवलेलं आहे. याच्यात 2 चमचे तेल घालते. हे जिरं घातलेलं आहे, मोहरी घालते, हा कढीपत्ता, पहा जिरं मोहरी तडतडलेलं आहे. आता मी हे डाळ आहे ते घालते. फोडणी बाहेर ओढते, त्यामुळे पटकन फोडणी ओतली की आपण याच्या पटकन ताट झाकत आहोत. आता तुम्हाला आवश्यक असेल तर याच्यात थोडंसं लाल तिखट घातलं तरीही चालू शकेल, मिरची पावडर, पण मला एवढं तिखट बास आहे त्याच्यामुळे मी मिरची पावडर घालत नाही, फक्त मी ओली मिरचीच घातलेली आहे. तुम्हाला आवश्यक असेल तर मिरची पावडर घातला तरी चालेल. याच्यावर आपण वरून नंतर कोथिंबीर घालत आहोत. पहा आपली कणिक छान भिजलेली आहे. याचे मी आता हे गोळे करून घेतलेले आहेत अशा पद्धतीनं. पहा अशा पद्धतीनं आपण ही चपाती लाटून घेत आहोत. आता मी इथे जिरं घातलेलं आहे, तुम्ही ओवा घातला तरीही चालेल, छान लागतं तेही. आपण ज्या पद्धतीनं चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीनं आपण हे लाटत आहोत.
पहा, जशी चपाती असते त्याच पद्धतीने आपण अगदी लाटलेलं आहे. अगदी थोडंसं नकळत जाड आहे किंवा चपातीसारखी लाटली तरीही चालू शकेल. आता याच्यावर आपण हे तेल सोडत आहोत. तेल सगळीकडे आता हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इकडे हे फोल्ड, इकडे अशी फोल्ड करत आहोत. इकडे अशी फोल्ड आहे, इकडे ही अशी फोल्ड केलेली आहे. याच्यानंतर ही अशी फोल्ड, याच्यानंतर ही अशी फोल्ड केलेली आहे. आणि याच्यानंतर पहा, असं गोल केलेला आहे. मोदक पात्राला आपण तेल लावलेलं आहे, याच्यात ठेवून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सगळे गोळे लाटून इथं आपण ठेवून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने सगळं अगदी करून झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण वाफवण्यासाठी ठेवत आहोत.
ठिकाणी काय गडबड झाली, कॅमेरा ॲडजस्ट करताना चुकीचा झाला आणि त्यामुळे ते वाफवत ठेवलेले गोळे तुम्हाला दाखवता आलेले नाहीत. गोळे वाफवलेले आहेत आणि ते मी कटसुद्धा करून घेतलेले आहेत.
पहा, ही आपली आमटी शिजलेली आहे. याच्यात ही कोथिंबीर घालते. गॅस मी आता बंद करते. पहा, दाल बाट्या ज्या आपण बनवल्या त्या वाफवून घेतलेल्या आहेत, चिरून घेतलेल्या आहे. एकाचे 4 भाग केलेले आहेत आणि हे अशा पद्धतीने आपण तळून काढलेले आहेत. पहा, खूप छान झालेले आहेत, खूप टेस्टी असे खायला खूप छान लागतात. हां, अशा पद्धतीने आपले हे सगळे तळून झालेले आहेत. एकाचे आपण 4 गोळे केले आणि तळून घेतलेले आहेत. एकूण 4 गोळे होते, तर एका गोळ्याचे आपण 4 तुकडे केले. एका गोळ्याचे 4 तुकडे करून आपण हे तळून घेतलेले आहेत. खूप छान झालेले आहेत. आता पुढची प्रोसेस करत आहोत. अशा पद्धतीने खायचे असतात. तर ही आपण केलेली आमटी आहे, ही आमटी आपण वाटीत घेत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने आपले हे दालबाटी तयार झालेली आहे. खूप छान, खूप टेस्टी झालेली आहे. एक आगळी वेगळी अशी ही रेसिपी आहे आणि खूपच टेस्टी, लज्जतदार, खमंग अशी आहे. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. वेळ अजिबात न घालवता पटकन ही रेसिपी तुम्ही करा आणि कशी झाली हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. कशा पद्धतीनं तर तेही मी तुम्हाला सांगते. हे आता कशा पद्धतीनं आपण खायची, तर ही आमटी जी आहे आपण या कुंड्यात घेत आहे अशा पद्धतीनं.
आणि याच्यामध्ये आपण ही दाल बाटी आहे पहा, ही चुरून घालत आहोत असे तुकडे करून.
पहा, या दाल बाटीला लेअर किती छान असे आलेले आहेत, भरपूर आलेले आहेत.
एकाच दोन तुकडे असे केलेले आहेत. याच्यावर हे तूप, भरपूर असं तूप घालायचं आहे याच्यावर. अजूनही घातलं तरी चालेल आणि आमटी अजूनही तुम्ही तिखट केलात तरी चालेल. आणि मग ही भिजते पण आमटीत, गरम आमटीत अशी खाणार आहोत. खूप छान, पटकन खाण्याची इच्छा होत आहे. खूप सुंदर झालेली आहे. आणि कोथिंबीर, जर कोथिंबीर आवडत असेल तर वरून ही कोथिंबीर भरपूरशी. किती सुंदर पहा, किती सुरेख, खूपच छान अगदी. पहा, याच्यासोबत कढीसुद्धा खूप छान लागते. कढीही मी केलेली आहे. डाळीची आमटी आहे मिरची घालून केलेली, ओली मिरची घालून, दालबाटी आणि कढी. वा वा, मस्त, खूपच लज्जतदार. बाहेर पाऊस पडत आहे आणि गरमागरम ही रेसिपी तर खूपच छान अशी लागते, तोंडाला अगदी चव येते. तुम्ही जरूर करा.